चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा धगडे आपलं स्वागत करत आहे. सर, प्रभाग चौदा मधून आपली निवडणुकीची सुरुवात कशा प्रकारे चालू आहे?
ज्या दिवशी मागील महिन्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली त्या दिवशीपासून या ठाणे शहरामध्ये सन्माननीय राजन विचारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरातल्या कार्यकर्त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला आणि तो असा जोरदार केला की महायुतीचा उमेदवार तेव्हा डिक्लेअर झालाच नव्हता आणि महाविकास आघाडीचा प्रचार हा गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सुरुवात आहे. कारण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माहितीच होतं की आपले उमेदवार हे राजन विचारे साहेबच आहेत आणि राजन विचारे साहेब हे पूर्ण मताधिक्याने या लोकसभेचे उमेदवार म्हणून डिक्लेअर होणार आहेत, याबद्दल कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका पण नाही. कारण समोर महायुतीचा जो उमेदवार आहे यांच्यामध्येच आपसातले मतभेद शेवटी चव्हाट्यावर आले आणि उमेदवारी डिक्लेअर शेवटी त्यांची लेट उमेदवारी डिक्लेअर झाली एक एक तारखेला. आणि आजपर्यंतचा आमचा जो काही प्रवास आहे गेल्या तीन महिन्याचा, तो कार्यकर्त्यांनी प्रचंड उत्साह उत्साहामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कॉर्नर सभा मेळावे, खरं बघायला गेलं तर पक्षफुटीनंतर अडीच वर्षामध्ये हा प्रचार तेव्हापासूनच खरा तर चालू आहे. हे फक्त एक आपण एक निवडणुकीची घोषणा झाली आणि केलं, कारण ठाणे शहरासाठी ही प्रतिष्ठेची लढाई आहे. कारण या ठाणे शहरामधूनच हा सगळा विषय घडला आणि देशामध्ये हा विषय गेला. त्या ठाणा हा एक केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू असल्याकारणाने गेल्या अडीच वर्षापासून प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक महाविकास आघाडीचा कार्यकर्ता आणि इंडिया आघाडीचा कार्यकर्ता या ठिकाणी जोमाने आजपर्यंत कामाला लागलेला आहे. आणि ही निवडणूक आता एक शेवटच्या टप्प्यावर आहे. फक्त चोवीस तास त्याच्या अवधी, त्याच्यापेक्षा कमी अवधी उरलेला आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात ह्या विचारे साहेबांचा विजय निश्चित होणार अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
आ, राजन विचारे साहेबांबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे आतापर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता सर?
राजन विचारे साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हणजे या ठाणे शहरातले ते निष्ठावंत कार्यकर्ते, खरं बघायला गेलं तर ते या ठाणे शहरातले दिघे साहेबांचे त्यावेळचे शिष्य, म्हणजे दिघे साहेबांना ते गुरु मानायचे. त्यांचा पूर्व इतिहास असा आहे की तुम्ही धर्मवीर पिक्चर जो बघितला त्याच्यामध्ये त्यांनी आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळेला सभागृह नेता होते. म्हणजे दिघे साहेबांनी त्यांना एक फक्त आदेश दिला होता की ते सभागृह नेता पद सोडा आणि ते यांना देऊन टाका. आणि धर्मवीर पिक्चर कसा चालला, काय चालला, त्याच्यात किती खरं होतं खोटं होतं हे आपल्या महाराष्ट्राने बघितलं आहे. पण विचारे साहेबांची जी क्लिप आहे ती शेवटी ह्याच लोकांनी टाकली की विचारे साहेबांनी किती निष्ठा जागली दिघे साहेबांच्या शब्दावर.
आणि आता जी निष्ठा कोणी जपली नाही ही सगळ्यांना दिसून आलेली आहे. आणि त्याच्यामुळे विचारे साहेबांचं काम तेव्हापासून ते आजपर्यंत, म्हणजे या ठाणे शहरात जेव्हा हा स्फोट झाला तेव्हा खरं तर राजन विचारे साहेब सर्वप्रथम उभे राहिले आणि निष्ठेचं जे फळ आहे ते आजपर्यंत सर्व शिवसैनिक त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. आणि उभे राहताना आम्हाला एवढंच दुःख आहे की आमचं टेंभी नाक्यावरचं जे काय दिघे साहेबांचं ऑफिस आहे ते आज आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या हातात नाही. जागा कोणाचीही असो, पण जे दिघे साहेबांचं जे नाव वरचं जे काढून त्यांनी स्वतःचं जे नाव लावलं हे एक ठाण्यातल्या शिवसैनिकांसाठी फार दुर्दैवी गोष्ट आहे आणि ते शिवसैनिक कदापि विसरणार नाही. आणि ती जी चीड आहे ती या मतदारांच्या आणि मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी उद्या या ठाणे शहरात लोकसभेच्या माध्यमातून दिसून येईल.
धन्यवाद सर.